आणि त्या परमाणूला व्यापण्याकरता सूर्यप्रकाशाला जेवढा काळ लागतो त्याला परमाणू काळ असं म्हणतात. पूर्वीच्या काळामध्ये कालमापन करण्याचे काही प्रमाण होते, जसं आता आपण सेकंद, मिनिट, तास याद्वारे कालमापन करतो ना. ते सांगितलं तसं द्रवमापन करण्याकरता लिटर आहेत, लांबी मोजण्याकरता मीटर आहेत, वजन मोजण्याकरता किलोग्रॅम आहेत. तसं कालमापन करण्याकरता काय सेकंद, मिनिट, तास. या कालमापनाचं वर्णन श्रीमद भागवतात आलेलं आहे. एक परमाणू काळ, आणि तो परमाणू काळ जर आजच्या प्रमाणानुसार काढला, आजच्या आधुनिक काळातील सेकंदाचा आणि त्या परमाणू काळाचा जर विचार केला तर ते प्रमाण निघतं एका सेकंदाचा बारा हजार सहाशे चोपन्नावा अंश. तो परमाणू काळ जर आपण श्रीमद भागवतानुसार काढला, आजच्या सेकंदाची त्या परमाणू काळाची जर तुलना केली तर एक परमाणू काळ आहे एका सेकंदाचा बारा हजार सहाशे चोपन्नावा अंश. बारा हजार सहाशे चोपन्न परमाणू काळ जेव्हा होतात तेव्हा एक सेकंद होतो. या सेकंदाच्या सहा पटीने त्रुटी आहेत, हे सुद्धा त्या काळातलं माप आहे. त्रुटी आहे एका सेकंदाचा दोन हजार एकशे नऊ अंश. काय गुण घेतलेला लावायला कोण? संत एकनाथ महाराज वर्णन करतात, जो जो घेतला गुण तो तो म्या गुरु केला जाण, गुरु श्याल अपारपण जग संपूर्ण गुरु दिसे. ज्याच्याकडून मी जो गुण घेतला गुरु म्हणलं. एक लवार होता, तो लागली पाहिले का तुम्ही? म्हणजे नाही. वाजत गाजत की तुम्ही ऐकलं का? नाही. मग आवाजही ऐकला नाही, डोळे असून पाहू शकला नाही, कान असून ऐकू शकला नाही. का? तर त्याचे चित्त.